नमस्कार, मी प्रतीक्षा जगताप. आम्ही M S C food science and टेक्नॉलॉजीचे विद्यार्थिनी आणि हे माझे सगळे पार्टनर्स सुचेता, गायत्री, किरण आणि इंद्रायणी. अ, आमचा प्रोडक्ट आहे मोरिंगा खारी. ही साधीसुधी खारी नसून मोरिंगापासून बनलेली न्यूट्रिशियस खारी आहे. आता याचे हेल्थ बेनिफिट्स माझी मैत्रीण सांगेल, गायत्री.
या खारीमध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लामेटरी एजंट आहेत. त्यासोबत हे रिड्यूस वेट रिड्यूस करायला यूज होते. त्यासोबत मेटॅबॉलिझम यामुळे सुधारते आणि बाकीच्या खारीमध्ये जे मिळत नाही ते ह्याच्यात मिळते, कारण की यामध्ये मोरिंगा पावडर यूज केले. यामध्ये त्याचबरोबर विटॅमिन्स किंवा बाकीचे जे घटक आहेत ते यामध्ये मुबलक प्रमाणात मिळतात.
ही खारी बनवण्यासाठी आम्हाला doctor Abhijit sir, doctor Harshvardhan sir, doctor Ashwini ma'am आणि पी एच डी स्टुडंट्सही आम्हाला मार्गदर्शन केले आहेत.
एम एस सी कंप्लीट झाल्यानंतर हा प्रोडक्ट मार्केटमध्ये आणायची आम्हा सर्वांची इच्छा आहे.
ही न्यूट्रिशियस खारी अ, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून फूड टेक्नॉलॉजी या स्टुडंटनी बनवली आहे. याची प्राईस साठ रुपये दोनशे पन्नास ग्रॅमसाठी आहे.